Shri Swami Samarth. Shri Swami Samarth कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे जे जेवढे जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई अन्य गोष्टींनी करतात. एखादी गोष्ट सोडायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायचे ठरवलेले असते. स्वामींच्या योजना अतिशय अंतर्ज्ञानित्व असतात, म्हणूनच त्यानुसार चालणं एवढंच आपण करायचं असतं. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं लिहायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. आजचे स्वामी बोल तुमच्यासाठी आहेत. आज स्वामी बोध देत सांगत आहेत, अरे दैत्यातून बाहेर ये. मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. मी कोणापासून वेगळा नाही, कोणी माझ्यापासून वेगळे नाही. तू सुद्धा अस्तित्वाचा अंश आहेस हे लक्षात घे. बाळांनो, ओठातून निघणारे नव्हे तर हृदयातून निघणारे पुकार माझ्यापर्यंत पोहोचते. म्हणूनच तळमळीने मला हाक द्या. तुमच्या प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दाला व्याकुलतेचे, तळमळीचे, भावनेचे बळ द्या. स्वामी आपले जर कर्म चांगले असतील तर स्वामी आपल्या प्रत्येक हाकेला म्हणजे उत्तर देतात. त्यामुळे स्वामींचा अनुभव नक्की येतो. जर आपल्या सेवेत एवढी ताकद असेल आणि आपण कोणाचे वाईट केले नसेल, आपले कर्म चांगले असतील तर स्वामी आपल्यासोबत नेहमी आहेत. त्यानंतर तुमचं प्रत्येक शब्दनिशब्द कसा प्रत्यक्षात प्रकट होईल, कशा पद्धतीने तुमची इच्छा मी पूर्ण करेन. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. हा माझा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कमेंट बॉक्समध्ये 1111 टाईप करा. तुम्ही कोणालाही उद्या कोणाचीही प्रार्थना करा, सर्व रूपे माझीच आहेत. तुम्ही कोणाचीही भक्ती करा, ती मलाच मिळणार आहे. जसं सर्व नद्या एकाच सागराला मिळतात तसं फक्त स्वरूप आणि नाव वेगळे आहे, पण तत्व एकच आहे.
जेथे हात जोडला तेथे मूर्ती माझी असेल. ज्याची कीर्ती काल ती माझीच असेल. जिथे डोके ठेवाल ते चरण पण माझेच असेल. आणि जो व्यक्ती माझ्यावर श्रद्धा ठेवून माझ्या इच्छेमध्ये मिसळून राहतो त्याला सुख नक्कीच प्राप्त होते. मी सर्वत्र आहे. मी चराचरात आहे, व्यापून आहे. मी वारा आहे, मी पाणी आहे. आकाशही मीच आहे. पक्ष्यांच्या कंठातून निघालेले क्षीरही मीच आहे. गाणगापुरात मीच आहे. ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास गॉड is great असं टाईप करा. भाग्यवंत ठराल. या जगात कुणी विनाकामाचा जन्माला येत नाही आणि या जगात ज्याचा उपयोग नाही असं कोणी नाही, असं निर्माणही होत नाही. या जगातील प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक वस्तूला, प्रत्येक झाडाझुडपाला आणि प्रत्येक प्राण्याला स्वतःचे असे वेगळे मोल आहे. त्याच्यामध्ये काही ना काही अलौकिक गुण आहे आणि तो अलौकिक गुण <coughs> काय आहे हे ज्याला कळते त्यालाच मोठं होता येते. ज्याला आपल्यात काय आहे हेच कळत नाही त्याला कधीच मोठं होता येत नाही. ही सर्वात मोठी वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती आपण समजली पाहिजे. त्यामुळे खरं तर पहिलं जर कुठली गोष्ट असेल तर ती पहिले आपण कोण आहोत, आपल्यात काय आहे याचं पहिल्यांदा शोध आपण घ्यायला शिकलं पाहिजे. रस्त्याने चालता चालता आपण सहज म्हणतो, मी त्याला पूर्णपणे ओळखून आहे. अरे, तू त्याला ओळखून आहेस, पण तू स्वतःला ओळखलं आहेस का? मित्रांनो, सर्वात मोठी अडचण आमची हीच आहे. मित्रांनो, 12 वर्ष गुरुकुलमध्ये अभ्यास केल्यानंतर एका शिष्यावरती त्याचे गुरु प्रसन्न झाले आणि त्या गुरूंनी त्याला जाता जाता एक आरसा भेट दिला. तो आरसा मोठा विलक्षण होता. शिष्याला वाटले, हे आरसा ही भेट म्हणून द्यायची वस्तू आहे का? पण त्या गुरूंनी त्याला सांगितले.
हा काही साधा आरसा नाही. या आरशाद्वारे तुला लोकांच्या मनातील काय चाललंय ते हे सुद्धा कळेल आणि माणसांच्या मनात काय भाव आहेत हेही तुला दिसेल. हे सर्व ऐकून शिष्याला फार कुतूहल वाटले आणि आनंद झाला आणि त्या शिष्याने पहिल्यांदा आरशाचे तोंड सरळ आपल्या गुरुकडे केले आणि आपल्या गुरुच्या मनात काय चालू आहे आणि गुरुच्या मनात काय भाव आहेत हे ते शिष्याने पाहिले आणि त्या शिष्याच्या लक्षात आले की आपल्या गुरुच्या मनातही क्रोध, अहंकार आणि स्वार्थ आहे. आणि तो शिष्य मनातल्या मनात म्हणाला, मी तर यांना सर्व गुण संपन्न मानत होतो, पण गुरु पण असे. त्या शिष्याला काही कळेना आणि तो शिष्य शांतपणे स्वतःच्या घरी चालत निघाला. घरी येताना त्या शिष्याने वाटेत दिसणाऱ्या सर्व परिचित माणसांच्या पुढे तो आरसा धरायचा आणि त्यांच्या मनातले काय चालू आहे आणि त्यांच्या मनात काय भाव सुरू आहेत ते डोकावून पाहायचा आणि म्हणायचा की अरे रे, याच्या मनात सुद्धा वाईटच आहे. शेवटी घरी आल्यावर त्याने आपल्या आईवडिलांच्या समोरसुद्धा आरसा धरला. आता आई वडील हे तर आपल्यासाठी चैतन्याचे मूर्तिमंत आहेत आणि सर्व गुणसंपन्न आहेत, तेच उदाहरण आहे. पण दुर्दैवाने आरशामध्ये त्याच्या लक्षात आले की आपल्या आईच्या मनात स्वार्थ आहे आणि वडिलांच्या मनात सुद्धा स्वार्थ आहे. त्याला काही कळेना. या जगामध्ये सर्व गुणसंपन्न, ज्यामध्ये वाईट असे काहीच गुण नाहीत, असं कुणी एखादं तरी आहे का? तो शिष्य निराश आणि हताश होऊन आपल्या गुरुकडे परत आला आणि आपल्या गुरुला म्हणाला की तुम्ही मला आरसा दिला खरा, पण मी आरशामध्ये ज्यांना ज्यांना पाहिलं त्या सर्वांच्या मनात वाईट भाव आहेत. कुणात अहंकार आहे, कुणात द्वेष आहे, कुणात स्वार्थ आहे. हे कसलंय जग आहे? या जगात मी जगू तरी कसा? एवढं सगळं ऐकल्यानंतर त्याचे गुरु त्याला म्हणाले, वेड्या, मी तुला हा आरसा दिला तो काही तुला इतरांचे चेहरे पाहण्यासाठी दिला नव्हता. त्याऐवजी तो आरसा मी तुला स्वतःचा चेहरा पाहण्यासाठी दिला आहे, जेणेकरून तू स्वतःला ओळखू शकशील आणि स्वतःमध्ये जे गरजेचे ते बदल करू शकशील आणि स्वतःमध्ये काय आहे ते पारखू शकशील, स्वतःमध्ये जे काही वाईट आहे निरखून शकशील आणि जे काही वाईट आहे त्याला बाजूला कसं करता येईल आणि ते दुरुस्त कसं करता येईल.
याचा विचार तू करू शकशील. मी तुला घडण्यासाठी हा आरसा दिला होता, इतर कसे आहे ते पाहण्यासाठी नाही. मित्रांनो, ज्याला आपल्या आयुष्यामध्ये खरंच काहीतरी करायचं आहे त्याने इतरांना ओळखून बसण्यापेक्षा, निरखत पारखत बसण्यापेक्षा स्वतःला पारखलं निरखलं तर आपण काय आहोत, आपल्याला काय आहे याचं मुळात विचार केला तर निश्चितपणे इतिहास घडवण्याचं सामर्थ्य आपल्यात आहे. ही गोष्ट सहजपणे आपल्या लक्षात येते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हे कळालं होतं की 16व्या वर्षी समजलं होतं आणि मग स्वराज्याची स्थापना झाली. तुम्ही सहमत असाल तर होय, असं बरोबर आहे असे टाईप करा. असं टाईप करून तुमची सहमती दर्शवा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होण्यासाठी मदत होईल आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. म्हणून नक्कीच शेअर करा. सुखी आणि आनंदी जीवनासाठी हे 5 उपदेश नेहमी लक्षात ठेवा. प्रथम, कर्म हाच अधिकार. दुसरं, कोणाचाही द्वेष करू नका. तिसरं, कर्म करणे अत्यंत आवश्यक. चौथं, संयम आणि नियंत्रण आवश्यक. पाचवं, श्रद्धा, सबुरी, विश्वास ठेवत चला. देव म्हणतो तुमचा अधिकार केवळ कर्म करण्याचा आहे, त्याच्या फळांवर नाही. म्हणून कर्म करण्याचा उपदेश फळप्राप्ती हा नको. कर्म न करण्यामागे तुम्ही आसक्ती नको. याचा अर्थ असा की मनुष्याने भविष्याची चिंता सोडून केवळ वर्तमानात आपल्या कर्मांवर लक्ष केंद्रित करावे. वर्तमानात मेहनत, परिश्रम घेतल्याने तरच भविष्यात फळप्राप्ती होईल. म्हणजेच या आता काम केल्यात भविष्यात सुखी, समाधानी, आनंदी जीवन जगता येणे हे शक्य होऊ शकते. कोणाचाही द्वेष करू नका. भगवंत म्हणतात असं मनुष्य जो तो कधी अत्यानंदित होत नाही, द्वेष करत नाही, शोक करत नाही आणि जो कधी कामना करत नाही, तसेच शुभ आणि अशुभ संपूर्ण कर्माचा त्याग करतो, तोच भक्तियुक्त भक्त मला अतिप्रिय असतो. याचा अर्थ असा की एखादे कार्य मनाप्रमाणे पार पडल्यानंतर अति आनंदित होता कामा नये. अशाने चूक होण्याची शक्यता अधिक असते. तसेच आपले कार्य यशस्वी ठरल्याने म्हणून कोणाचा द्वेष किंवा ईर्ष्याही करू नये. मानसिक शांतता आणि प्रसन्नता ठेवल्याने त्याचा उपयोग होऊ शकतो. कर्म करणे अत्यावश्यक. निसंदेह कोणताही मनुष्य कोणतेही काळात कर्म केल्याशिवाय क्षणभरही राहू शकत नाही. कारण मनुष्य नैसर्गिक गुणांनी कर्म करत राहण्यास बाध्य आहे. याचा अर्थ असा आहे की पृथ्वीवर जन्म घेतल्यावर मनुष्य कोणते ना कोणते कार्य करत राहण्यासाठी बांधील आहे. प्रत्येक व्यक्तीचे काहीतरी वैशिष्ट्य, वेगळेपण असते. आपल्यातील प्रतिभा ओळखून कार्य करत राहणे हेच उपयुक्त नेहमीच उपयुक्त ठरते. आवडीच्या कामाचा आनंद मिळतो आणि यश हे प्रगतीचे मार्ग प्रशस्तही होऊ शकतात. पर्यायाने सुख आणि आनंदाची अनुभूती मनुष्य घेऊ शकतो. संयम आणि नियंत्रण अतिआवश्यक. मनुष्य हा वारंवार इंद्रियांवर नियंत्रण मिळवण्यासारखे भासवत असतो, मात्र मनातून तो त्याचे चिंतन करत असतो, त्याविषयी विचार करत असतो. तो दांभिक मनाला जाणतो. याचा अर्थ असा की दिखाऊपणा करणारा व्यक्ती असत्यवचनी आणि कपटी असल्याचे म्हटले जाते. खऱ्या अर्थाने इंद्रियांवर नियंत्रण मिळवण्याची कला अवगत करता आली पाहिजे. इंद्रियांवर नियंत्रण म्हणजे अपेक्षा, आशा, इच्छा, आसक्ती याच्यावर नियंत्रण मिळवणे होय. असे केल्याने समाधान, खऱ्या निखळ आनंदाची अनुभूती घेणे शक्य आहे. श्रद्धा आणि सबुरी. विश्वास ठेवा. जो मनुष्य परमेश्वरा स्वरूपाचे आणि योगशक्तीचे तत्त्व जाणतो तो निश्चित भक्तियुक्तीने मला प्रिय आहे, यात कोणतीही शंका नाही. याचाच अर्थ असा आहे की जो मनुष्य ईश्वर शक्तींचा मनापासून स्वीकार करतो आणि परमात्म्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवतो, भगवंत त्याचे कधीही वाईट होऊ देत नाहीत, हे नेहमी लक्षात ठेवा.
हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. सर्वांना जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामी आहेत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.